दत्तक घेतलेल्या नाशिकच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनपा आयुक्तपदी कडक शिस्तीच्या तुकाराम मुंढे यांना पाठवल्यानंतर मनपाच्या कारभारात आमूलाग्र बदल झाला. मात्र हितसंबंध दुखावले गेलेले पदाधिकारी, नगरसेवक आणि अधिकारी कर्मचारी मुंढेंच्या विरोधात गेले. आता तर भाजपासह मनसेचे नगरसेवकही मुंढे यांच्या विरोधातील अविश्वास ठरावाच्या बाजूने आले आहेत. सर्वांना विचारात घेऊन नागरिकांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती महापौर रंजना भानसी, सभागृह नेते दिनकर पाटील, भाजपा गटनेते संभाजी मोरुसकर तसेच मनसेचे गटनेते सलीम शेख यांनी दिली.
आज सगळ्या मिळून ठरलेला आहे, सगळ्या तिन्ही आमदारांशी सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे आणि आज सगळे मिळून नाशिककरांच्या याच्यानुसार सगळे पदाधिकारी आहेत, संपूर्ण आमचे प्रदेश पदाधिकारी आहेत, म्हणजे फरांदे मॅडमशी बोलणं झालं, सीमाताईंशी बोलणं केलं, वसंत भाऊंशी बोलणं झालं, सुनील भाऊंशी बोलणं झाल्यानंतर सावजी साहेबांशी बोलणं झाल्यानंतर आज सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे.
पक्ष मिळून हे बघा, एक मिनिट सर, शहर अध्यक्ष हे पक्षाचं कोणत्याही कार्यकर्त्याला अध्यक्षाचं ऐकावं लागतं. अध्यक्ष जो निर्णय देईल ते प्रत्येक कार्यकर्त्याला ऐकावं लागतं. ही प्रत्येक पक्षाची घटना आहे, त्यानुसार चालावं लागतं. महापालिकेत महापौर जे सांगाल ते आम्ही ऐकतो.
नाही, पण करवाढीवरूनच हा तुमचा
करवाढ रद्द झालीच पाहिजे. इतक्यात महापौर ताईंनी सांगितलंय, इतके उदाहरणं आहे, तुम्ही सुद्धा पेपरला छापलंय. हा फक्त करवाढ रद्द आणि मनमानी कारभार.
नाही, करवाढ अवास्तव करवाढ रद्द झाली पाहिजे,
करवाढ रद्द झालीच पाहिजे संपूर्णपणे.
स्थानिक स्वराज्य संस्थेना विशेष अधिकार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे निर्णय घेण्याचे अधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थेलाच आहेत. आपण पालकमंत्र्यांनी त्यामध्ये इंटरव्हेन्शन केलं आपल्या विनंतीनुसार, परंतु माननीय आयुक्त जोपर्यंत एखादा प्रस्ताव रद्द करण्यासाठी नगरविकास मंत्रालयाकडे पाठवत नाही तोपर्यंत स्वतःहून सरकारनं त्यामध्ये इंटरव्हेन्शन करणं रूढीला धरून नाही आहे. आणि म्हणून ही जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदाधिकारी म्हणून किंवा नगरसेवक म्हणून जनतेनं ज्यांना निवडून दिलं त्यांची आहे आणि आपली जबाबदारी ओळखून या प्रकारचं मी नाशिककर म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
मागील महासभेमध्ये तब्बल 12 तास करवाढी संदर्भामध्ये सभागृहामध्ये सर्व पक्षीय नगरसेवकांनी चर्चा केली आणि सर्व पक्षीय नगरसेवकांनी या करवाढीला विरोध केला होता आणि महासभेचाही निर्णय झाला. महासभेने सुद्धा या करवाढीला विरोध केला आणि तशा प्रकारचा ठराव करून माननीय प्रशासनाकडे दिला होता. पण माननीय आयुक्तांनी त्या ठरावाला कुठे न जुमानता, महासभेच्या ठरावाला न जुमानता तशीच ती करवाढ त्यांनी चालू ठेवली आहे आणि सर्वसामान्य नाशिककर या जाचक कराला कंटाळलेला आहे. तर सत्ताधाऱ्यांनी जो अविश्वास ठराव आयुक्तांवरती आणलेला आहे त्या ठरावाला आमच्या पक्षाच्या वतीने मी समर्थन करतो. पण जर आयुक्त साहेबांनी ही जर करवाढ जर मागे घेतली तर आम्ही आम्ही आयुक्त साहेबांच्या बाजूने उभं राहू. शेवटी आम्हाला अधिकाऱ्यांशी आमचं भांडण नाही आहे, आमचं सर्वसामान्य जनतेशी आमचं देणं घेणं आहे. सर्वसामान्य जनता या कराच्या कचाट्यातून सुटली पाहिजे, ही आमच्या पक्षाची माननीय राजसाहेब ठाकरेंची इच्छा आहे. म्हणून हा येणारा जो असा ठराव असेल, आयुक्त साहेबांनी जर करवाढ परत ती मागं जर घेतली तर निश्चितच महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष आयुक्त साहेबांच्या बाजूने असेल.
महापालिका अधिकारी, कर्मचारी आणि पुढाऱ्यांचा आशीर्वाद असलेल्या ठेकेदाराच्या मोजर कर्मचाऱ्यांकडून नागरिकांना दमदाटी केली जाई. घंटागाडी कर्मचाऱ्यांच्या अरेरावी आणि नागरिकांवर हात उचलण्यापर्यंतची प्रकरणेही नाशिककरांनी अनुभवली. मात्र मुंढे नाशिकमध्ये येताच सर्व गोष्टींना शिस्त लागली. घंटागाड्या नियमित धावू लागल्या, कचरा व्यवस्थापन सुधारले, त्यातून कामचुकार ठेकेदारांना कोट्यवधीचा दंडही झाला. पुढाऱ्यांचे जावई असलेल्या, त्यांच्याशी लागेबांधी असलेल्या आणि नाशिक व बाहेर कोट्यवधीची माया जमा केल्याची मंदता असलेल्या महापालिकेतील अनेक बड्या अधिकाऱ्यांनी धडाधड राजीनामे दिले. अधिकारी, कर्मचारी आणि पुढाऱ्यांना मिळणाऱ्या ठेकेदारीच्या गणितातून अनावश्यक कामे होत होती. शिवाय इतर कामांमध्येही ठेकेदारांना 15 ते 20% ठेकेदारी द्यावी लागे. परिणामी निविदेची किंमत भरमसाठ वाढे. त्यावर मुंढेंनी नियंत्रण आणले आणि नाशिककरांचा कराचा पैसा वाचवला. अविश्वास प्रस्तावामुळे अवघ्या काही महिन्यातच आयुक्तांना नाशिक सोडावे लागते की काय, अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी संदेश केदारे, नाशिक महानगरपालिका, नाशिक.